आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मानसिक आरोग्य यांचा संबंध कसा जोडायचा? बुद्धिमत्ता आणि मानसिक आरोग्य यांचा डायरेक्ट संबंध आहे, पण मानसिक आरोग्यामध्ये फक्त बुद्धीचा विचार नाही आहे, तर आपल्या मनाचा विचार आहे. मनाचा म्हणजे आपल्या मनातल्या भावना, आपल्या मनातल्या शंका, आपल्या मनातले पूर्वग्रह, आपल्या मनातल्या दुसऱ्या व्यक्तीविषयी वाटणाऱ्या आशंका, त्यांच्याविषयी वाटणारा संशय किंवा प्रेम किंवा आदर, या सगळ्या भावना आहेत. याला आपण आता इमोशनल इंटेलिजन्स म्हणतो. त्या इमोशनल इंटेलिजन्सचा आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा मेळ कसा करायचा हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न काही प्रमाणात सुटला की मग आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि mental health यांचं सरळ सरळ कनेक्शन जोडता येईल. म्हणजे जर मी फार दुःखी आहे, मला उदास वाटतं आहे आणि मला कशात इंटरेस्ट वाटत नाही आहे, मला कंटाळा येतोय, नेहमीच्या गोष्टी काय रटाळ वाटत आहेत, असं जर मी आर्टिफिशियल इंटेलिजन्सला दिलं आणि बोलायला सुरुवात केली तर तो मला विचारेल की आणखी काय काय होतं, कसं होतं, म्हणजे एक त्याचा अल्गोरिदम असेल, त्या अल्गोरिदमप्रमाणे तुम्हाला प्रश्न विचारेल आणि त्याची तो उत्तरं देईल. म्हणजे असं शोधून काढलं आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा डायग्नोसिस करण्यामध्ये काही त्याला कमी पडणार नाही, पण त्याच्या पुढच्या ज्या स्टेप्स आहेत म्हणजे रुग्णाला विश्वासात घ्यायचं आणि त्याला अचूक डायग्नोसिस त्याला समजेल अशा पद्धतीने शिकवायचा, या गोष्टी त्याला मानसिक धक्का न देता करणं हे कौशल्याचं काम आहे. अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये तसे अल्गोरिदम लिहिले की आपोआपच करता येईल आणि तसे प्रयोगही झालेले आहेत. मी जर सुरुवातीला म्हटलं की असे जे न्युअन्सेस आहेत, बारकावे आहेत, ते हळूहळू आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये येतील आणि असं वाटतं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स कदाचित इमोशनली इंटेलिजंट होईल, खात्री नाही पण होऊ शकेल. आणि झाल्यानंतर मग अधिक सहजपणे संवाद करणं शक्य होईल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, मानसिक आरोग्यामध्ये काही प्रश्न खरोखरच कठीण असतात, डायग्नोज करायला पण कठीण असतात. त्याचे देखील अल्गोरिदम जर तयार केले आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये ते असले तर कदाचित निदान करणं सोपं पण जाईल. तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आपल्या देशाकरता आहे. याचं कारण असं की जितके लोक आहेत, जितकी जनता आहे त्या प्रमाणामध्ये आपल्याकडे मनोविकार तज्ज्ञ किंवा मानसोपचार तज्ज्ञ यांची देखील कमतरता आहे. छोट्या गावामध्ये, अगदी खेड्यापाड्यामध्ये अजूनही मनोविकार तज्ज्ञ पोचलेले नाहीत. तालुक्याच्या ठिकाणी पोचलेत पण आठवड्यातनं एक दोनदा असे येतात आणि त्यांच्याकडे पण खूप गर्दी असते.
पण जर खेड्यापाड्यातल्या माणसांना जे मोबाईल वापरायला आता तरबेज झालेले आहेत, त्यांच्याकडे जर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा हा मुद्दा आणून दिला की तुला मानसिक त्रास होत असेल तर त्याचं विवरण कर, त्याचं विवेचन कर आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सकडनं तुला गायडन्स मिळू शकेल की याला तुला काहीतरी उपचार करून घ्यावे लागतील आणि तुझ्या अडचणी सोडवायला मी तुला मदत करू शकेन. म्हणजे तुझ्या विचारामध्ये काहीतरी गोंधळ होतोय, तुझे विचार इरॅशनल आहेत किंवा सत्याला धरून नाही आहेत, वास्तविक नाही आहेत, तर त्या बाबतीत तुला बदल करावा लागेल आणि तो बदल कसा करायचा याचे मी धडे तुला देऊ शकतो. अशा रीतीने जर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जर प्रसार झाला तर अगदी खेड्यापाड्यात आणि दूरदरस्थ गावामध्ये आपल्याला मानसिक आरोग्याची सेवा पोचवता येईल. काही वेळ लागेल, पण मला वाटतं ते शक्य आहे आणि शक्य झालं तर चांगलंच आहे, कारण आपला देश मानसिक आरोग्याच्या बाबतीत फारच मागासलेला आहे आणि वंचित आहे. त्यामुळे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मानसिक आरोग्य हे आता कसं विकसित होतं हे बघायला खूप इंटरेस्ट वाटतोय.